ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
सिल्लोड शहर व ग्रामीण भागात पोलीस प्रशासनाच्या नजरा देखत प्रचंड मोठ्या प्रमाणात व खुलेआम विविध अवैध धंदे सुरू आहेत. त्यामुळे सिल्लोड शहरात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचा सुळसुळाट झाला असून त्यामुळे कायदा व सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे. सदरील सर्व विविध अवैध व दोन नंबरच्या धंद्यांमध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा समावेश देखील आहे. याबाबत संदर्भाप्रमाणे अगोदरच लेखी तक्रार दिलेली आहे. उपविभागीय अधिकारी यांच्या घराशेजारी, सिल्लोड न्यायालयासमोर, बसस्थानकासमोर, तहसीलदार कार्यालयासमोर, नीलम हॉटेलसमोरील पानटपरीवर, जालना रोडवरील सॉमिलसमोर, विशेष म्हणजे शहर पोलीस स्टेशनच्या दक्षिण दिशेच्या भिंतीला लागून शहरात सट्ट्याच्या पिढ्या सुरू आहेत. सिल्लोड शहर व ग्रामीण भागात ठिकठिकाणी चक्री नावाचा जुगार सर्रासपणे देखील सुरू आहे. नगर परिषद सिल्लोड कार्यालयाच्या शासकीय इमारतीमध्ये, वर्धमान मार्केटमध्ये अवैध ऑनलाईन लॉटरी व सट्ट्याच्या पिढ्या सुरू आहेत. शमा हॉटेलच्या बाजूला तिथली प्रकारचा जुगार सुरू आहे. एकता पेट्रोल पंपासमोर, मनपसंत हॉटेलच्या बाजूला, फैजे अब्रार अरबी मदरसा मागे, अग्रवाल भोजनालय, जुना शहा हॉस्पिटलच्या शेजारी पत्त्यांचे क्लब देखील सुरू आहेत. वसईकर टॉवरसमोर होलसेल दरात मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री सुरू आहे. झोपडपट्टी भागामध्ये खुलेआम गांजा विक्री सुरू आहे. शासकीय राशनच्या तांदळाची मोठ्या प्रमाणात तस्करी सुरू असून त्याचे भले मोठे गोडाऊन ईदगाह परिसरात आहे. शहरात दिवसरात्र अवैध वाळूचे टिप्पर, हायवा, ट्रॅक्टर शहरात वाळू पोहोचवत आहेत. सिल्लोड शहरात तब्बल 30 ठिकाणी हाय डेफिनेशन CCTV कॅमेरे बसवलेले असून त्याद्वारे सदर वाहनांवर पोलिसांची सातत्याने नजर आहे, परंतु काहीच कारवाई केली जात नाहीये. मागील कित्येक वर्षापासून शहरात मोठ्या प्रमाणात दुचाकी वाहनांची चोरी होतीये. जळगाव रोडवरील 3-4 हॉटेलवर मोठ्या प्रमाणात देहविक्री सुरू आहे. तसेच शहर व ग्रामीण भागात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध बेकायदेशीर दारू विक्री होत आहे. काही अवैध धंदे व दोन नंबरचे धंदे याबाबत माहिती पुरवण्याचा प्रयत्न केलाय. व्यवसाय करण्याच्या लोकांची नावे मी उघड केल्यास माझ्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. या सर्व अवैध धंद्यांमध्ये सिल्लोड शहरात कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. सर्व अवैध धंदे व दोन नंबरचे धंदे करणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल करा. मनोज मोरुले यांच्यासोबत लाक्षणिक उपोषण करण्यासाठी अतुल चाळवे, किरण शिरसाट, सुनील मिरकर, ॲडव्होकेट अशोक तायडे, शामराव लागणे, राजू शिरसाट, मोतीराम मिसाळ, दिलीप पैठणकर, अभिषेक कुलकर्णी, शकील पठाण, अस्लम पठाण, आकाश कुमावत, पंतरा धारके बसलेले आहेत.
सिल्लोड शहर व तालुक्यामध्ये अवैध धंद्याविरोधात आम्ही आज सिल्लोड उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषणात बसलो आहे. आम्ही गेल्या 8 दिवसापूर्वी SP साहेबांना निवेदन दिले होते की या सिल्लोड शहर तालुक्यामध्ये सट्टा, मटका, पत्ते, अवैध वेश्या व्यवसाय, दारू, वाळू हे सगळे धंदे जोरात चालू आहे आणि या धंदे करणाऱ्यांना इतका माज आला आहे की अवैध धंद्याच्या पैशातून ते गोरगरीब जनतेवर अन्याय करू लागले, रस्त्यावर चालणाऱ्या महिलांची छेड काढू लागले. या सर्वांचा उन्माद इतका झाला का सामान्य नागरिक त्रासला आहे. त्यासाठी हे सर्व धंदे बंद करून या गुन्हेगारी वृत्तीचे लोक कार्यावर कारवाई करावा आणि काही लोकांच्या तडीपारीचे प्रस्ताव पण आहे, या तडीपारीचे प्रस्ताव यांचे लवकरात लवकर मार्गी लावून यांना सिल्लोड शहराच्या बाहेर काढावे या मागणीसाठी आज आम्ही उपोषणाला बसलो आहे.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.